काय असतं ना की आयुष्य जगलेलं असतं 60 वर्ष आणि तुम्हाला 2.25-2.5 तासामध्ये सगळं आयुष्य दाखवायचं असतं किंवा ते भासून द्यायचं असतं. तर ते फार महत्त्वाचं असतं की तुम्ही काय त्यातलं सिलेक्ट करताय.
निलेश आणि संदीपने तर बराच अभ्यास केला होता त्याच्यावर आणि मला जे काही समजत होतं ना, ते प्रत्येक वेळेस मला काटा येत होता, अरे अच्छा असं झालं.
आयुष्याचा एक दृष्टिकोनच दिला परत, कारण आम्ही जगलो ना इतकी वर्ष ते आतमध्ये होतं, त्यामुळे तो दृष्टिकोनच दिला की आपण काहीतरी मोठं करायला हवं, मोठा पर्पजनी करायला हवं. म्हणजे ही तर ऑलरेडी करतेच आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. satyashodhak हा नवा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटात दोन महान व्यक्तींची व्यक्तिरेखा ज्यांनी साकारली आहे तेच म्हणजे संदीप कुलकर्णी आणि राजश्री देशपांडे माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त.
मी <laughs> 11:30 झाले, झोप आली.
पण तुम्ही खूप सुंदर दिसताय दोघंही आणि ऑनस्क्रीन तुम्ही खरंच खूप गोड दिसताय. भूमिका जेव्हा तुम्हाला मिळाली आणि या दोन महान व्यक्तींची भूमिका साकारायची आहे, दडपण होतं? काय सांगाल?
दडपण असतंच, कारण खरंच महान होते. पण मुळात एकतर आपण तसे दिसतो की नाही इथपासून पण सुरुवात होते, पण ते बऱ्यापैकी आम्ही साध्य केलं होतं. पण मुळात की त्या काळामध्ये जे काही त्यांनी काम केलं आहे, जे विचार होते, की त्यांची जी प्रगल्भता वाढत गेली, ते सगळं आणणं हे डेफिनेटली दडपण होतं. आणि ते हवंच, कारण त्याशिवाय त्याच्यामध्ये तुम्ही संलग्न होत नाही. पण एकदा त्यातनं तुम्ही संलग्न झालात, तुम्ही त्या प्रवाहात वाहू लागलात का मग ते छान होतं, मग ती मजा पण येते.
तुम्ही काय सांगाल?
जसं संदीप म्हणाला, इतकं महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत दोघंही जण आणि त्यांनी एवढं काही कार्य केलेलं आहे आणि त्याच्यावर हा सिनेमा बनला आहे. आणि जसं आहे की ही फक्त असं नाही आहे की ती फक्त आधीच्या जनरेशनसाठी आहे, आत्ताची जी जनरेशन आहे आणि येणारी जी जनरेशन आहे त्यांच्यासाठी हा खूप मोठा जे शिकवून देण्यासारखं आहे. तर या.
हा चित्रपट संघर्षातून निर्माण झालेला आहे आणि चित्रपटात देखील संघर्ष दाखवण्यात आलेला आहे आणि कोरोनाचा काळ आणि सगळंच म्हणजे अगदीच संघर्षातून चित्रपट तयार झालेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हे खरंच भाग्य आहे, सिनेमाचं भाग्य आहे की हे सगळं असं झालं. आणि <laughs> एका अर्थाने आम्ही जे नेहमी म्हणतो, जसं सावित्रीबाई आणि फुल्यांच्या आयुष्यात संघर्ष होता तसंच या सिनेमाला पण आला. पण चांगलं आहे, त्यातनं उलट खूप काही घडत गेलं. मधल्या काही काळामधनं जिथे आम्हाला पॉज मिळाला, थोडं थांबलो, तिथे परत परत बघता आलं, परत परत हे करता आलं की आपण बरोबर ट्रॅकवर आहोत का आपण बरे, कारण काय असतं ना की आयुष्य जगलेलं असतं 60 वर्ष आणि तुम्हाला 2.25-2.5 तासामध्ये सगळं आयुष्य दाखवायचं असतं किंवा ते भासून द्यायचं असतं. तर ते फार महत्त्वाचं असतं की तुम्ही काय त्यातलं सिलेक्ट करताय, किती त्याची तो धागा नीट जुळला आहे का, हा सगळं त्याच्याकडे परत परत बघायला लागतं. त्यामुळे तो एक फायदा झाला उलट आम्हाला त्या एवढ्या वेळामुळे परत परत रिव्हिजिट करता आलं त्या सगळ्या स्क्रिप्टला किंवा त्यांच्या सगळ्या प्रवाहाला.
खरंच खूप कौतुक आहे तुमचं, कारण की संघर्षातून हा चित्रपट तुम्ही फायनली प्रेक्षकांच्या भेटीला आणलाय. राजश्रीताई, खूप सुंदर काम केलंय तुम्ही, म्हणजे ट्रेलरमध्ये आम्हाला जे काही दिसतंय कमालीचं काम झालेलं आहे. भूमिका तुम्ही उत्तम साकारलीच आहेत, पण असा एखादा सीन होता का, म्हणजे तुमच्या ह्याच्यात घडलाय का की तो सीन करताना अंगावर काटा आला, असा कोणता सीन झालाय?
नाही, सगळंच गं. म्हणजे जेव्हा मी स्क्रिप्ट म्हणजे जी होती किंवा त्यांचं पुस्तकं जी वाचली मी आणि ज्या नवीन नवीन गोष्टी मला समजत गेल्या आणि ते इनफॅक्ट निलेश आणि संदीपने तर बराच अभ्यास केला होता त्याच्यावर आणि मला जे काय समजत होतं ना ते प्रत्येक वेळेस मला काटा येत होता, अरे अच्छा असं झालं हे ना ते. आणि मग तो सीन करताना आणखीन ते असं असतं ना की आपण तो त्याच्यामध्ये पूर्णपणे उतरू शकतो जेव्हा आपल्याला एवढी सारी इन्फॉर्मेशन मिळते. आणि ते प्रत्येक सीनमध्ये मला असं वाटत होतं की अरे काय काम केलेलं आहे त्यांनी, किती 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 आयुष्य त्यांनी जगलेलं आहे, किती त्यांनी आयुष्यांना जगवलं आहे. आणि आपण जेव्हा ते साकारतोय तेव्हा किती अनुभव घेऊन आपल्याला काम करावं लागेल आणि तो अनुभव नाही आहे आणि ते त्या असं आहे ना की ते नाही आहे आणि तो आणावं लागेल, ह्यामधलं ते जे आहे ना त्याच्यामध्ये खूप अवघड असतं माहिती काय. त्यामुळे आपण ते किती इंटर्नल घेऊन किती सायकॉलॉजिकली किंवा मेंटली त्याला आपण आत्मसात करून काम करणं, हा तो सगळा जो आहे एक आर्टिस्टची जी एक एक फाईट असते, ह्याचं खूपच म्हणजे अवघड आहे. त्यामुळे मला वाटतं की मी काहीही काम करते, मला प्रत्येक वेळेस असं माणसाबद्दल अरे वा हा माणूस असं काम करू शकतो, ओहो. म्हणजे इवन इस्मत चुगताई घ्या किंवा मी ट्रायल बाय फायर आपली नीलम कृष्णमूर्ती घ्या, मला दरवेळेस असं इतकं असं वाटतं की एवढं कसं काम केले त्यांनी. हो म्हणजे आणि I am a curious actor, त्यामुळे मला एखाद्या माणसाबद्दल असं समजून आणणं म्हणजे मला असं वाटतं ओ अच्छा हे पण करू शकते, म्हणजे तू काय करतेस किंवा मी आज ऑब्झर्व करते, we should be observe. आणि मी ऑब्झर्व करताना बघते अरे किती छान, म्हणजे हे अशा पद्धतीने मी पण करू शकते, अरे हे मला पण शिकायचं आहे, अच्छा मला पण करायची इच्छा होते, हे मला ते येतं.
माझ्या ह्याच्यातून. सो ऑफकोर्स सावित्रीबाईंमधून मला ते अवघड पण होतं, पण क्युरियस पण होते, ती शिकायचं पण होतं, समजून पण घ्यायचं होतं. So it was not an easy journey.
2024 तुमच्यासाठी अगदीच धमाकेदार असणार आहे आणि ही सुरुवात झालेली आहे. मगाशी तुम्ही दोघांनाही ज्या गेटअपमध्ये मी पाहिलं, अतिशय उत्तम दिसत आहे आणि असं वाटतं की खरंच हे दोघं जण आलेत की काय, फुले कुटुंब म्हणजे इथे दोघं जण आलेत की काय. पण मग अनेक भूमिका तुम्ही साकारलेल्या आहात, पण ह्या भूमिकेने तुम्हाला काय दिलं?
खूप काही दिलं, म्हणजे आयुष्याचा एक दृष्टिकोनच दिला परत, कारण आम्ही जगलो ना इतकी वर्ष ते आतमध्ये होतं, त्यामुळे तो दृष्टिकोनच दिला की आपण काहीतरी मोठं करायला हवं, मोठा पर्पजनी करायला हवं. म्हणजे ही तर ऑलरेडी करतेच आहे, तिचं काम <clears throat> एका मोठ्या पर्पज, खूप लोकांसाठी ती काम करते, तसंच काहीतरी आपण पण करायला हवं, असा एक आतून एक आवाज आला.
सर, पण असं कधी झालंय का की म्हणजे आपण वाचतोय, आधी लहानपणापासून त्यांचं नाव ऐकलंय, वाचलंय त्यांच्याबद्दल, पण असं कधी वाटलं होतं ही भूमिका आपल्याला साकारायला मिळेल?
अजिबात नाही. म्हणजे म्हणून मी म्हणतो ना, अचानक आली ती भूमिका, तर एका अर्थाने मला असं आश्चर्य वाटलं, धक्का बसला, अशी मिक्स्ड फिलिंग्ज होत्या त्या. आणि एका अर्थाने असं वाटतं की अरे भाग्यवान आहोत आपण, खरंच भाग्यवान आहोत. म्हणजे ग्रॅटिट्यूड आहे की अरे.
राजश्रीताई अनेक भूमिका साकारलेल्या आहेत, पण ह्या भूमिकेने काय वेगळं दिलंय तुम्हाला, काय सांगाल?
वेगळं दिलं म्हणजे अरे सावित्रीबाई फुले, म्हणजे इमॅजिन काय काय दिलंय त्यांनी. त्यांनी मार्ग दाखवलेला आहे आयुष्याचा, त्यांनी शिकवलंय एवढं काही, त्यांनी हे पण शिकवलंय की काय गोष्टी आहे ज्यांच्याकडे लक्ष द्यायचं आणि काय काय गोष्टी आहे ज्यांच्याकडे दुर्लक्ष द्यायचं आणि आपली वाटचाल कशी करायची. आणि हेच मला वाटतं, आणि हे शिकत राहण्याची जी गोष्ट आहे ती सावित्रीबाईंनी शिकवलं, शिकत राहायचं, काम करत राहायचं.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
<clears throat> सिनेमा पहा, अनुभव घ्या. जो अनुभव आम्हाला मिळाला आहे किंवा फुले आणि सावित्रीबाईंचा जो त्यावेळेचा त्यांना आलेला अनुभव तो आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे अगदी मनापासून, तर तो अनुभव तुम्ही घ्या आणि कुठेतरी डेफिनेटली तुम्हालाही कनेक्ट होईल आणि असं जाणवेल की अरे आपण कुठे आहोत, आयुष्यात काय करायला हवं का किंवा काय राहिलंय का, असे बरेच काही प्रश्न आणि वेगवेगळे अनुभव येतील. छान.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
बघतोस काय क्लिक करे का, मी तेच म्हणते काय लिहिलेलं आहे बघावं.
ITSMAJJA, बघतोस काय क्लिक कर. Thank you so much. आणि 5 जानेवारीला सगळे थिएटर्स हाऊसफुल असणार आहेत, सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
That's nice. Thank you.
Hope so.
Yes.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.